जय हिंद, जय महाराष्ट्र. The stock selection आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण InterGlobe Aviation म्हणजे इंडिगो या कंपनी संदर्भात माहिती घेणार आहोत. तर या स्टॉकमध्ये आज देखील आपल्याला 7%चं करेक्शन पाहायला मिळालं आणि लास्ट त्या 6 ते 7 दिवसाचा जर आपण ग्राफ बघितला तर स्टॉक कंटिन्यू आपल्याला पडतानाच पाहायला मिळतोय. 7 दिवसामध्ये स्टॉक जवळजवळ 17 ते 18% करेक्ट झालेला आहे. त्याच्यामागचं कारण तुम्हाला माहितीच आहे की इंडिगोच्या ज्या फ्लाईट्स आहेत त्यांचा कॅन्सलेशनचा सिलसिला अद्याप देखील चालूच आहे आणि त्यांच्या दिल्लीमधील विमानतळावरील मॅनेजमेंट आहे त्यांनी देखील सांगितलं आहे की याच्यामध्ये अस्थिरता अजून देखील आहे, परंतु याच्यामध्ये सुधारणा करून आणि स्थिती पूर्ववत करण्यासाठी त्यांच्याकडनं पूर्णपणे प्रयत्न केले जात आहेत. आतापर्यंत जर आपण बघितलं तर या 6 ते 7 दिवसामध्ये जवळजवळ डोमेस्टिक प्लस इंटरनॅशनल अशा 2000च्या आसपास फ्लाईट ज्या आहेत रद्द झालेल्या आहेत मित्रांनो. तर याचा इम्पॅक्ट जो आहे तो आपल्याला जे सर्वसाधारण प्रवासी आहेत त्यांच्यावर देखील पाहायला मिळाला. खूप साऱ्या अडचणींना त्यांना सामोरे जावे लागले आणि स्टॉक मार्केटमध्ये देखील पॅनिक सिच्युएशन क्रिएट झाली, ज्याच्यामुळे आपला सेलिंग प्रेशर पाहायला मिळतो आहे. तर आता ह्या सेलिंग प्रेशरमुळे स्टॉक कुठपर्यंत खाली जाऊ शकतो मित्रांनो, त्यासाठी आपला चार्ट बघावा लागणार आहे आणि व्हिडिओच्या शेवटला आपण हा चार्ट पाहणार आहोत कुठे सपोर्ट आणि रेसिस्टन्स तयार झालेले आहेत आणि त्याच्या आधी आपण फंडामेंटल देखील जाणून घेणार आहोत. परंतु ही घटना का घडली मित्रांनो, त्याच्यामागचं कारण देखील तसंच आहे की FDTL नियमानुसार जे नियम आखले गेले होते ते इम्प्लिमेंट करण्यामध्ये ही कंपनी कुठेतरी असफल राहिली आहे. तर नियम काय सांगतात, तर पायलटवरचं जे ओव्हरवर्क आहे ते कमी केलं जावं, त्यानंतर सुरक्षा वाढवली जावी, त्यानंतर आपण पाहिलं तर फ्लाईटवरच्या क्रूला पुरेशी विश्रांती मिळावी, त्यानंतर शिफ्टचे शेड्यूल्स आहेत त्यामध्ये देखील काही चेंजेस केले जावे, अशा प्रकारची नियमावली आखली गेली होती. परंतु ते इम्प्लिमेंटेशन पाहिजे तसं झालं नाही आहे. परिणामी आपल्याला ही घटना जी आहे घडलेली पाहायला मिळाली आहे. आता याच्यामुळे हा स्टॉक जो करेक्ट झालेला आहे आणि याच्यामध्ये समजा कोणाची होल्डिंग्स असेल किंवा कोणाला नवीन याच्यामध्ये एंट्री घ्यायची असेल तर त्यांचे खूप सारे डाऊट्स असणार आहे. ते डाऊट्स क्लिअर करण्यासाठी आपण आता याचं प्रॉपर ॲनालिसिस करणार आहोत. याच्यामध्ये फंडामेंटल ॲनालिसिस, आपण व्हॅल्युएशन बघणार आहोत आणि चार्ट बघणार आहोत. त्यामुळे आपली व्हिडिओ जी आहे ते इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आमचा चॅनल देखील अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि साईडला जो बेल बटन आहे तो देखील प्रेस करा, कारण की जेव्हा पण आम्ही अशी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यासाठी आणू त्याची अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. तर फंडामेंटल्समध्ये आपण टोटल 10 मेट्रिक्स पाहतो. मेट्रिक्स कोणते तुम्हाला आता स्क्रीनवरती दिसलेच असतील, त्याला आपण 1 ते 10ची रेटिंग दिली. ती रेटिंग कशा प्रकारे असेल तुम्हाला तर मी सांगतो. तर 8 ते 10 रेटिंगवाले स्टॉक जे आहेत ते ग्रीन झोनमध्ये असतात, म्हणजे ज्यांचे फंडामेंटल्स स्ट्रॉंग आहेत. 6 ते 7 रेटिंगवाले स्टॉक जे आहेत ऑरेंज झोनमध्ये असतात, म्हणजे त्यांच्या अजून येणाऱ्या क्वार्टरली परफॉर्मन्स आपलं लक्ष ठेवायचं असतं. आणि 1 ते 5 रेटिंगवाले स्टॉक जे आहेत ते रेड झोनमध्ये असतात, म्हणजे त्यांचे फंडामेंटल्स वीक असतात, कमकुवत असतात, ज्यांच्यापासून आपल्याला पूर्णपणे लांब राहायचं असतं. तर चला सुरुवात करूया मित्रांनो. फंडामेंटल्समध्ये आपण सगळ्यात पहिले पाहणार आहोत ते म्हणजे ROCE.
ज्याला आपण रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड असं म्हणतो. म्हणजेच कंपनीने टोटल कॅपिटल वापरून किती प्रमाणात प्रॉफिट जनरेट केला ते आपल्या याच्यातून समजते. तो रेशो आपला किती लागतो? 12 किंवा त्यापेक्षा जास्त आणि ते आपल्याला 17.3 पाहायला मिळतो, त्यामुळे हा पॉईंट पॉझिटिव्ह आहे. पुढे ROE म्हणजे रिटर्न ऑन इक्विटी, म्हणजेच कंपनीने शेअरहोल्डर्सकडून घेतलेल्या पैशावरती किती प्रमाणात कंपनी प्रॉफिट जनरेट करते ते आपल्या याच्यातून समजते. तो रेशो किती लागतो? 12 किंवा त्यापेक्षा जास्त आणि ते आपल्याला 104 पाहायला मिळतो, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. पुढे डेप्ट टू इक्विटी म्हणजे कर्जाचे प्रमाण, कंपनीवरती कर्ज किती प्रमाणात आहे ते आपल्या याच्यातून समजते. तो रेशो किती लागतो? 2.5 किंवा त्यापेक्षा कमी आणि ते आपल्याला 8.83 पाहायला मिळतो, त्यामुळे हा जो पॉईंट आहे तो निगेटिव्हमध्ये जातोय. पुढे आहे ते म्हणजे इंटरेस्ट कव्हरेज, म्हणजेच कंपनीची इंटरेस्ट भरायची कॅपॅसिटी किती आहे ते आपल्या याच्यातून समजते. तो रेशो लागतो 3 किंवा त्यापेक्षा जास्त आणि ते आपल्याला 1.98 पाहायला मिळतो, त्यामुळे हा देखील पॉईंट निगेटिव्हमध्ये जातोय. पुढे आहे ते म्हणजे ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन, म्हणजेच कंपनीच्या टोटल रेव्हेन्यूमधून ऑपरेटिंग एक्सपेन्सेस वजा करता कंपनीच्या हातात किती प्रॉफिट शिल्लक राहतो ते आपल्या याच्यातून समजते. तो रेशो किती लागतो? 6 किंवा त्यापेक्षा जास्त आणि ते आपल्याला 16.9 पाहायला मिळतो, त्यामुळे हा पॉईंट पॉझिटिव्ह आहे. पुढे म्हणजे कॅश फ्लो क्वालिटी, म्हणजेच कंपनीचा जो प्रॉफिट आहे तो खरा कॅश इनफ्लो आणि आउटफ्लोशी मिळता जुळता आहे कारण ते आपल्याला समजते. तो रेशो किती लागतो? 3 किंवा त्यापेक्षा जास्त आणि ते आपल्याला 5 पाहायला मिळतोय, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. पुढे म्हणजे फ्री कॅश फ्लो कन्सिस्टन्सी, म्हणजे कंपनी कन्सिस्टंटली लास्ट 5 वर्षामध्ये फ्री कॅश फ्लो जनरेट करते आहे की नाही, म्हणजे कंपनीच्या हातात कॅश शिल्लक राहते का ते आपल्या याच्यातून समजते. तो रेशो 2 किंवा त्यापेक्षा जास्त लागतो आणि ते आपल्याला 5 पाहायला मिळतोय, त्यामुळे हा देखील पॉईंट स्ट्रॉंगली पॉझिटिव्ह आहे. पुढे अल्टिमन झेड स्कोअर, याच्यातून आपल्याला समजतं की कंपनी फायनान्शियली स्टेबल आहे की बँकरप्सी आहे. आता फायनान्शियली स्टेबल म्हणजे काय, तर कंपनीच्या फायनान्शियल्स मोजण्यासाठी काही पॅरामीटर्स असतात, त्यांची एक वर्गवारी केली जाते आणि ॲव्हरेज काढला जातो, त्याला आपलं झेड स्कोअर म्हणून नाव दिलं आहे. आणि याच्यातून आपल्याला काय समजतं की कंपनी व्यवस्थित चालली आहे की या दिवाळखोरीच्या मार्गावर आहे ते आपल्याला याच्यातून समजते. तो रेशो किती लागतो? 3 किंवा त्यापेक्षा जास्त आणि ते आपल्याला 3.58 पाहायला मिळतोय, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. पुढे प्रमोटर प्लेज, आता प्रमोटर म्हणजे कोण, तर कंपनीचे मूळ मालक असतात ज्यांनी कंपनीची स्थापना केलेली असते आणि त्यांनी त्यांच्या शेअरवरती कोणत्याही प्रकारे कर्ज घेतलेलं नसावं, म्हणजे ते झिरो असायला पाहिजे आणि ते झिरोच आहे, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. पुढे म्हणजे CAGR म्हणजे कंपाऊंड ॲन्युअल ग्रोथ रेट, याच्यामध्ये आपण लास्ट 5 वर्षाचा नेट प्रॉफिट ग्रोथ पाहतो, तो किती लागतो? 10 किंवा त्यापेक्षा जास्त आणि ते आपल्याला 53.6 पाहायला मिळतो, त्यामुळे हा देखील पॉईंट स्ट्रॉंगली पॉझिटिव्ह आहे. आता याची ओव्हरऑल रेटिंग आपण बघितली तर 8ची रेटिंग आले, म्हणजे हा स्टॉक ग्रीन झोनमध्ये गेला आहे, म्हणजेच काय तर स्टॉक फंडामेंटली स्ट्रॉंग आहे. आता याचे फंडामेंटल्स, आता आपण याचे व्हॅल्युएशन देखील चेक करूया, म्हणजे आजच्या ट्रेडिंग सेशनमध्ये ज्या प्राईसला स्टॉक ट्रेड करतोय तो स्वस्त आहे की महाग आहे ते आपल्याला समजेल. आता याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिले पाहतो ते म्हणजे प्राइस टू अर्निंग रेशो, जो आपला इंडस्ट्री पीच्या आसपास लागतो. इंडस्ट्रीचा पी इथं पाहायला मिळतोय 20.3 आणि स्टॉकचा पी आहे 37.8, थोडासा पी जास्त पाहायला मिळतोय. इबिटा 10च्या आतमध्ये पाहिजे आणि इबिटा 11.7 आहे, इबिटा देखील थोडासा जास्त आहे.
पेग रेशो 1च्या आतमध्ये पाहिजे आणि पेग रेशो इथं 0.89 पाहायला मिळतोय. पेग रेशो चांगला आहे आणि पुढे PB ratio इथे व्हॅलिड राहत नाही या सेक्टरसाठी, त्यामुळे आपण PB ratio पाहणार नाही आहोत. तर व्हॅल्युएशन आपल्याला थोडेसे ठीकठाक पाहायला मिळतात, पी रेशो थोडासा जास्त आहे, परंतु स्टॉक देखील फंडामेंटल स्ट्रॉंग आहे. फक्त एवढंच की आता करेक्शन चालू आहे मित्रांनो, पॅनिक सिच्युएशन आहे मार्केटमध्ये, त्याच्यामुळे फ्रेश एंट्री करणं थोडंसं धोकादायक राहील आपल्यासाठी. तर आपण आता डायरेक्टली चार्ट बघूया, चार्टवरती कशा प्रकारचं स्ट्रक्चर तयार झालेलं आहे ज्याच्यातून आपला पूर्णपणे पिक्चर आपला क्लिअर होऊन जाणार आहे. तर बघा आता इथे तुमच्यासमोर मी या स्टॉकचा मंथली चार्ट ओपन केला आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकताय हा एक कोरोनाचा फेज होता 2020मध्ये, तिथून स्टॉकने जो अपट्रेंडला सुरुवात केली मित्रांनो, कुठेही आपल्याला ट्रेंड चेंज झालेला पाहायला मिळत नाही आहे. स्टॉक जो आहे तो वरच्या साईडला जातोय. फक्त इथे ऑक्टोबर 24मध्ये करेक्शन आलं होतं 15 ते 16%च्या आसपास आणि पुन्हा तिथून ट्रेंड कंटिन्युएशन वरच्या साईडला केलेला आहे. आणि आता या महिन्यामध्ये डिसेंबरच्या स्टार्टिंगपासून आपल्याला थोडंसं करेक्शन पाहायला मिळते. हे करेक्शन कशामुळे आले तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलंच आहे. आता हा जो स्टॉक करेक्ट होतो आहे तर त्याला खाली सपोर्ट कुठे आहे ते आपण बघणार आहोत. एक डिमांड झोन देखील क्रिएट झाला मित्रांनो, तो तुम्हाला मी ते दाखवतो. हा जो एक फेज आहे 4142 ते 4478च्या आसपास एक डिमांड झोन क्रिएट झाला आहे. स्टॉक करेक्ट झाला आणि ह्या फेजमध्ये जर एखादं बुलिश कॅन्डलस्टिक पॅटर्न तयार झालं तर तुम्ही इथे एक छोटीशी क्वांटिटी तुम्ही ॲड करू शकता. परंतु तुम्हाला देखील स्टडी करायची मित्रांनो, कारण की या लेवल्स कोणत्या प्रकारचं बाय आणि सेलचं रिकमेंडेशन असतं, फक्त तुम्हाला जस्ट स्टडी आणि एज्युकेशनल पर्पजसाठी माहिती दिली जाते. आता आपण डेली चार्टवर जाऊया, सपोर्ट कुठे कुठे तयार झाले आपण बघूया. तर शॉर्ट टर्म नियरेस्ट सपोर्ट जो आहे तो मित्रांनो तो इथे आपल्याला एक 4632च्या आसपास पाहायला मिळतोय. तो ब्रेक झाला तर मी खाली तुम्हाला डिमांड झोन सांगितलाच आहे, इथून एक बाउन्स आपल्याला पाहायला मिळू शकतो. आणि हा देखील ब्रेक झाला तर एक स्ट्रॉंग सपोर्ट आहे इथे आपल्याला पाहायला मिळतोय 3779च्या आसपास स्ट्रॉंग सपोर्ट आहे. आता सपोर्ट ब्रेक होणार नाही का, तर असं नाही, हा देखील ब्रेक होऊ शकतो, कारण की स्टॉक मार्केटमध्ये कोणत्या प्रकारची गॅरंटी नसते, शुअरिटी नसते. फक्त चार्ट कशा प्रकारचा तयार होतोय त्यावरती आपल्याला आपल्या अंदाज मानण्याचा प्रेडिक्शन आपल्याला लावायचं असतं. तर हे अशा प्रकारचं आपल्याला सपोर्ट इथे पाहायला मिळत आहेत मित्रांनो. आपण जर काउंट केला आजच्या ट्रेडिंग सेशनपासून तर मॅक्स टू मॅक्स आपल्याला 20 ते 22%चं करेक्शन पाहायला मिळू शकतं. तर अशा प्रकारचा चार्ट होता मित्रांनो, ज्याच्यामध्ये आपण सपोर्ट्स कुठे कुठे तयार झालेत, डिमांड झोन कुठे क्रिएट झालेला आहे ते आपण माहिती घेतलेली आहे. आणि व्हिडिओच्या सुरुवातीला आपण हे करेक्शन कशामुळे येतं ते देखील जाणून घेतलं. स्टॉक फंडामेंटली स्ट्रॉंग आहे, ग्रीन झोनमध्ये आहे, परंतु ही जी पॅनिक सिच्युएशन आहे त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये फ्रेश एंट्री करणं आपल्यासाठी थोडं धोकादायक ठरू शकतं. फक्त एक डिमांड झोन आपण जो आखलेला आहे त्याच्यामध्ये एक बुलिश कॅन्डलस्टिक पॅटर्न तयार होताना आपल्याला पाहायला मिळाला तर तुम्ही छोटीशी क्वांटिटी ॲज अ इन्व्हेस्टमेंट म्हणून ॲड करू शकता, परंतु ते देखील स्टॉप लॉस मेंटेन करून. तर ही अशा प्रकारची जी माहिती घेतली आपण, ती जर मी ज्या पद्धतीने तुम्हाला एक्सप्लेन केली ती तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक देखील करा. आणि तुम्हाला देखील समजा कोणत्या स्टॉकबद्दल फंडामेंटल जाणून घ्यायचे असतील, व्हॅल्युएशन जाणून घ्यायचं असेल किंवा चार्ट समजून घ्यायचा असेल, इतर कोणतीही माहिती पाहिजे असेल मित्रांनो तरी आम्हाला कमेंट करून सांगत चला, आम्ही नक्की त्या संदर्भात व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला जो बेल बटन आहे तो देखील प्रेस करायला विसरू नका, कारण की जेव्हा पण आम्ही अशी नवीन व्हिडिओ अपलोड करू त्याचे अपडेट तुम्हाला मिळून जाईल आणि कोणते व्हिडिओ तुमच्याकडनं मिस होणार नाही. धन्यवाद.